सैंधव मीठ एक नैसर्गिक आणि शुद्ध खनिज मीठ आहे, जे आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर मानले जाते. हे साध्या मिठापेक्षा अधिक नैसर्गिक, पाचक आणि शरीराला संतुलित ठेवणारे आहे. 1. पचन सुधारते. सैंधव मीठ भूक वाढवते, अजीर्ण कमी करते आणि पचनक्रिया सुधारते. 2. थोडे सैंधव मीठ लिंबूरस सोबत घेतल्यास पोट हलके वाटते. 3. वात, पित्त आणि कफ संतुलित करते. आयुर्वेदानुसार हे त्रिदोषशामक आहे. विशेषतः वात व कफ कमी करण्यास मदत करते. 4. रक्तदाब नियंत्रित ठेवते. सामान्य मिठाच्या तुलनेत सैंधव मिठात सोडियम कमी असते, त्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास मदत करते. 5. त्वचेसाठी फायदेशीर. अंघोळीच्या पाण्यात थोडे सैंधव मीठ टाकून अंघोळ केल्यास त्वचा मऊ, ताजीतवानी राहते आणि शरीरातील थकवा कमी होतो. 6. कोमट पाण्यात सैंधव मीठ घालून घेतल्यास शरीरातील विषद्रव्य बाहेर टाकण्यास मदत होते. 7. कोमट पाण्यात सैंधव मीठ टाकून गुळण्या केल्यास घसा दुखणे, खवखव, कफ कमी होतो. काळजी घ्यावी. सैंधव मिठाचा अतिरेक करू नये.